अकोल्यामधून मोठी बातमी समोर येत आहे. अन्न व औषधी प्रशासनाच्या पथकाने GMD मार्केटमधील दास सर्जिकल गोदामवर धाड टाकली. 9 लाख रुपयाचा अवैध सलाईन साठा जप्त करण्यात आला आहे. या कारवाईने अवैध औषध साठ्यांचा एक मोठा प्रकार उघड झाला आहे. पाहूया अकोल्याच्या सिटी न्यूज प्रतिनिधींचा रिपोर्ट.
अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे अकोल्यातील सिव्हिल लाईन्स रोडवरील GMD मार्केटमधील दास सर्जिकल या प्रतिष्ठानच्या गोदामाची तपासणी करण्यात आली आहे. या तपासणीत 1000 सलाईन्स बॉक्सचा मोठा साठा सापडलाय. याची किंमत सुमारे 9 लाख रुपये आहे. विशेष म्हणजे या सलाईन बॉक्सपैकी बहुतांश सलाईन एप्रिल 2025 मध्ये एक्सपायर होणार आहे. दास सर्जिकलकडे या साठ्याची अधिकृत परवानगी नव्हती. गोदाम विनापरवाना चालवण्यात येत होते. या प्रकरणी अन्न व औषध प्रशासन विभागाचे सहाय्यक आयुक्त मनीष गोतमारे यांनी सांगितले की कारवाई पूर्ण होईपर्यंत गोदाम सील करण्यात आले असून पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे.
आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की दास सर्जिकल ही पेढी विनापरवाना औषधी साठा साफ करत आहे. त्यानुसार आम्ही एक त्यांचं गोडाऊन आहे अनऑथराईज, तिथे ते स्टॉक केलं अशी एक माहिती मिळाली होती आम्हाला. त्यानुसार आम्ही आज इथे जप्त केली, धाडीसाठी आलो आहे. मला जवळपास इथे 1000 बॉटलच्या सलाईनच्या बॉटल मिळाल्या. त्या जवळपास अशा एक्सपायर होणाऱ्या होत्या, मुदतबाह्य होत्या. चौथ्या महिन्यामध्ये 4/2025मध्ये त्याची एक्सपायरी होती. त्यामुळे आम्ही तो साठा जप्त केला आहे.
समोरची प्रक्रिया काय राहणार आहे तपास?
समोरची प्रक्रिया न्यायालयीन राहील. न्यायालयात खटला दाखवलेला आहे त्याच्याविरुद्ध. आमचे औषधी निरीक्षक श्री गिरके यांनी नमुना काढला आहे.
नमुना काढलेला आहे त्याच्या संदर्भातला आणि तो प्रयोगशाळेत तपासणीसाठी आम्ही पाठवणार आहोत.
त्याचा चाचणी अहवालानंतर मग खटला दाखल करण्यात येईल त्यांच्यावर आणि सोबतच ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ॲक्शन, प्रशासकीय कारवाईसुद्धा त्याच्यावर.
हा मुद्दा केवळ कायद्याच्या चौकटीचा नाही, तर जनतेच्या आरोग्याशी देखील संबंधित आहे. अवैध औषधी साठ्यांमुळे संभाव्य धोके टाळण्यासाठी प्रशासनाचे ही तत्पर कारवाई केली आहे. पुढील तपासात आणखी धक्कादायक तथ्य समोर येऊ शकतात. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा सिटी न्यूज.